<laughs> टाकले का बाबूले पाळण्यात? मस्त आणला पाळणा राजू ना.
हो बाबा, मावशीने त्या पाळण्याची पूजा काय केली, त्याच्यावर कुटकान पाणी काय ओवाळलं. <laughs> मावशीचं काम तर तुम्हाला माहित आहे. <laughs>
<laughs> हा जाऊ दे, जुना माणूस आहे. हा, त्याच्या हिशोबानं ते बरोबर आहे. <laughs> झोपला बाबू नाही?
हो झोपलं. आता काय बातच झोपते न बातच उठते.
कुठे गेले आई आणि तो आई कुठे गेले?
ह्या आबाजीच्या भेटीला गेले ना. हं, आई आली तर मग आईनं नेलं आबाजीच्या भेटीले.
राजू राजू नाही दिसला, तोही गेला का?
नाही, तो नाही गेला. काय माहित मग मागून गेला असेल तर काय माहित नाही बाई. अं, हा तर हॉलमध्ये होता, टीव्ही पाहून राहिला. इथे स्वतः किती वेळ बसेल. <laughs> अन त्याला माहित नाही ना तुम्ही आले तर.
काय तर मग मी अशीन दारातच.
अ, काही चहा घे घेत असाल तर मावशीला सांगा ना करायला.
नाही नाही, काही नाही पाहिजे, मी रस घेऊन आलो उसाचा. कर तू आराम कर, मी पाहतो राजू आहे का, बसतो ते हॉलमध्ये मी.
हो चल बाई, मी टाकतो अंग मग. ह्या बसतात वाटते आता आबाजीच्या तिथं मस्त <laughs> बसतीन आता गोष्टी करत. चल मग अंग तरी टाकतो. मावशी काय करू राहिली काय माहित. हं, अंग नाही टाकत म्हटलं तर लगेच उ- उ- रडायला लागलं. अरे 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 अरे, काळं लागते का याले? अरे बाबू अरे, काय झालं काय झालं? झोपा झोपा झोपा.
काय जो शिटू, काय चाललं? पाहिजो पाहिजो, मच्छर गिच्छर डसत असतील नाही तर बाबूले गुड नाईट लावते.
हो हो, काही मच्छर गिच्छर नाही डसत तुमच्या बाबूले. मी अंग टाकतो म्हटलं ना, म्हणून ऐकू गेलो असेल त्याने, म्हणून लागलं रडायला. नाही तर चांगलं झोपलं होतं ना. <laughs> ये ये. बाई माय बाई, मायको यायला माय पाहुण्या. <laughs> या बाई या. आम्ही ना आज सकाळी आलो ना बारा वाजता. हो का माय बाई, या ना या बाई या, बसा. थांबा मी सतरंजी घेतो माय बाई. राहू द्या, काही होत नाही, बसता तिकून बसा बाई. आ बापरे, येथे का? अ, राहू दे ना. ओके ओके, मी उभीच ओके आहे, मी राहते ना उभी. Okay okay. काय म्हणते तुमची तब्येत? अ, बरं नाही म्हणतात तुम्हाला? पॅरालायसिस तो अटॅक आला का तुम्हाला? बाई इन बाई, पॅरालिसिस <laughs> तेच ते मला मला आलं ना ते थोडंसं जीभ अ, माझी अ, चावल्या गेली दाताखाली. <laughs> माझं इंग्लिश खूप पक्का आहे म्हटलं हो. <laughs> अम, अम, आता कसं वाटतं तुम्हाला? बघा मी काही फ्रुट्स आणली नाही तुमच्यासाठी, मला माहितीच नव्हतं ना अ, म्हणजे तुम्ही एवढे आजारी आहे म्हणून, नाहीतर मी ना फ्रुट्स आणले असते. शांते काय हो? काय नाही, फळं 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 आणले असते म्हणतात इनबाई. इनबाई हं, त्या आपल्यासारख्या आहेत ना दोघही जण, आपल्यापेक्षा साधे भोळे, काही त्याच्या संग स्टँडर्ड बोलायची गरज नाही. <laughs> आणि त्याला इंग्रजी इतकंच कळते नाही, फळं म्हणा नाही तर केळाची फणी म्हटली तरी कळते त्याले, फ्रुट्स अन फ्रुट्स कळते तरी का त्याले? <laughs> हो, माझ्या लक्षातच नाही आलं. माझी भाषाच अगदी स्टँडर्ड बरं, म्हणजे मी एवढी स्टँडर्ड, सुशिक्षित आणि शुद्ध मराठी बोलते. <laughs> नाही, माझी मुळातच भाषा स्टँडर्ड आहे ना त्यामुळे, आणि इंग्लिश ना म्हणजे माझ्या रगारगातून असं वाहते, <laughs> त्यामुळे इंग्लिश असं येतेच, पटकन येते. <laughs> तुम्हाला कळत नाही का? You not understand English? <laughs> बाई इंग्रजीचा नामचा माय दूर दूर लोक संबंध नाही, इंग्रजीचा नामचा काय घेणं देणं. <laughs> तसे इंग्रज गेल्यावरच जन्माला आली मी. <laughs> हा, हे माईन जन्माला आली तर ती इंग्रजाच्या घरचा पाळणाच नेलता हिच्या मायनं इले झोके द्यायले, म्हणून हिची इंग्रजी रगा रगात घुसली. काय करावं बाई या माईनीचं? काही काम आहे का तिहून आता फुकटचं अर्धवटपणा करायचं? कोणती इंग्रजी येते या बाईले, मला का माहित नाही का? हा, आता उगाच त्या आतीबाईच्या देखता मामाच्या देखता खायला स्टँडर्ड की दाखवा लागते. ते साधे भोळेच आहेत ना बिचारे. कुकडे बाई माई निरा स्टँडर्ड की झाडते बाई निरा. <laughs> I sit here. बाई तुम्ही काय बोलल्या मला काही कळलं नाही. कळलं असं सांगता का? बसा ना बरं पहिले बसा आणि मग सांगा. <laughs> आता बाई बरोबर म्हटलं तुम्ही, त्या बी त्याच विचारतात तुम्हाला I sit here. बाई बाई फालतू हसा करू नका आता हा? बसा मुखाड्यानं खाली. तुम्ही चुप बसा ना हो बहीण बाई, तुम्हाला काही कळतं का? स्वतःचं स्टँडर्ड दाखवता आलं पाहिजे. मी गेल्यानंतरही यांच्यावर वचक राहिली पाहिजे ना की स्वीटूची आई खूप स्टँडर्ड आहे, खूप शिकलेली आहे, इंग्रजी बोलते, अशी माझी एक अ, थाप पडली पाहिजे ना यांच्यावरती. माझं इम्प्रेशन राहिलं नाही पाहिजे का? मी टाकतो ना तुमचं इम्प्रेशन. तुम्ही पहिले खाली बसा आणि मराठीत बोला त्याच्या संग, साध्या आपल्या भाषेत. हा, त्याच्या संग लय सुद्धा नका झाडू, तुम्ही भेटीला आले त्याच्या. हा. <laughs> Yes okay yes okay <laughs> I understood told my विहीन बाई. <laughs> Me me said not not to talking you in English language. You not understand English. <laughs> I am full English. Full English language understood. <laughs> I am teaching in uh, English convent. Huh? Nursery K G one K G two. Huh? <laughs> I am teaching. <laughs> um, I sitting here. <laughs> आता बाई तुम्ही बसा खाली. त्याच तुम्हाला म्हणतात मी बसू का अति खाली. ते अन, जाऊ द्या जरासं कॅसेट दुसरीच लागली मला वाटते आज. <laughs> तुम्ही काही काळजी नका करू, फक्त हो हो लावा. ते दुसऱ्या ग्रहावर गेली वाटते आज बारी. माय शांती पण ते बाई काय बोलते तर मला कळतही नाही. चांगलं म्हणून राहिली ना माय. नाही ते बाई काही म्हणत असेल तर मला एक तर कळणार नाही. अं, साधंच बोलणं म्हणा बाई त्या बाईले. अं, मला काय आलं माय इंग्रजीत, मला काय आता का म्हातारपणात का ते यमा संग बोलायला लावते का इंग्रजी? आता शिकायला लावते इंग्रजी तर ते यमाले काय सांगू बाप्पा मी? हा, तो काय ऐकते मला इंग्रजीत सांगलं का आणि मराठीत सांगितलं का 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 गावरान विदर्भातल्या भाषेत सांगला आपलं तो? हा, तो तर न्यायचं त्या दिवशीच नेते. हे, आता इंग्रजी शिकून काय करू बाप्पा मी? <laughs> बसा खाली बसा व माय बाई, इन बाई बसा. You are very talented person in my life. बसा खाली. <laughs> इले येते का इंग्रजी शांतीले? माय बाई, मी म्हटलं इले काही कळतच नाही का मी काय बोलून राहिली तर. इले बी कळते वाटते. जाऊ दे बाई, लय मोठी इंग्रजी झाडायला नाही पुरत, नाही तर मलाच फालतू गाडं फशीन. <laughs> बसत बसत बसा बसा. अं, तुम्ही बी बसा आते बाई बसा. मदर इन लॉ <laughs> बसा बसा, sit down. Father in law हा का जागी का निजले? घेतले डोळे लावून फादर इन लॉ न. <laughs> दिनूची सासू होय, ओळखलं नाही का मामाजी तुम्ही?
हो हो नाही नाही निजलं निजलं नाही, ओळखलं बाई म्या मगाच ओळखलं. हो हो बसा ना बाई, बसा बसा. अं, तिचे बाबा आले का बाई? <coughs> शांता, अं, शिटूचे बाबा आले का? आले असतील तर बोलाव चहा प्यायले.
नाही, राजू संग आल्या त्या बाई. <laughs> राजू आला पायना घेऊन आला बाबूसाठी. <laughs> तर लागे मग बाई आल्या. बाईनं बारशाला येणं झालं नाही ना बाईचं, ते बिमार होत्या त्याच्याच्यानं. मग बाई आल्या त्याच्या संग. तुमच्या तब्येतीचं कळलं तर म्हणत चला मग भेट घेऊन येऊ. <laughs> जेवण झाले का ते बाई? अं, हो शांते, मग शांतारामनं ताट आणून दिलं की तावाक जेवलो मग आम्ही. <laughs> हो, मग हे जेवले, येईल गोळ्या दिल्या आणि ततीच मी बी जेवली. हं, मग ताट जेवण झाले आमचे. <laughs> तुमचे झाले का राहिले माय? हो झाले ना माय बाई, जेवलो आणि इकडे आलो. <laughs> बाई बसा ना माय, तुम्हाला तर म्हणलं माय सतरंजी घेतो, नाही तर पाठ घेऊ का? No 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 thanks thanks. बसा खाली मग करा नो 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 नो.
<laughs> शिटूची आई लय शिकेलाय वाटते नाही? <laughs> बाई तुम्ही काही मला इन नाही येत बाई, नात येते शिटू. हं, तुम्ही मला मा पोरगी सारख्या पोरगी येता मला तर ह, ल- साजरा आहे साजरा आहे बाप्पा, शिकेल सवरेल पाहिजेच माणूस. बाई शिकली घराची प्रगती झाली असं म्हणतात ना, साजरा आहे साजरा आहे.
अं, हो मी लय शिकेल. कोणत्या वर्गाला खात इन बाई? मी अं, मी तशी अं, तशी मी चौथाच वर्ग शिकेला, पण त्या काळातलं शिक्षण लय महत्वाचं, लय म म्हणजे कडक. यन या काळातल्या ग्रॅज्युएट वाल्याले फेल करतो मी. मग अं, शिक्षणावर नका जाऊ उगाच. टॅलेंट, माणसाचं टॅलेंट लय महत्वाचं राहते, तो नाही तो knowledge. I am very knowledgeable person, I like very hobby, म्हणजे मला लय साजऱ्या साजऱ्या सवयी आहेत. <laughs> पण वाचतो मी, लय मोठं वाचतो, लय मोठं लिहितो. बरं आता त्या मामाजीले तब्येतीचं इसा जरसं तुमचा काही अति सोयरीकचे संबंध नाही चालू की बायोडाटा लिहिणं चालू आहे. हा काही नाही, आता बस झाला आपलं पुराण. आता तब्येत पाणी विचारा जरासं, भेटीला आलो ना आपण त्याच्या. <laughs> हो मग काय तर मग असं विचारलं बापा म्या, तब्येत साजरी आहे ना मामाजी? <laughs> तब्येत चांगली आहे ना तुमची?
हा हो बाई, हो हो साजरी आहे बाई तब्येत आता लय मस्त. आता फक्त हे जागेवर बसणं आहे. पाटीले सारे औषधी रा <laughs> करुजल्यासारखंच झालं बाई, निजू निजू काय आता पळेल राहा लागते. काय दुखत ते माणसान तर काही नाही दुखते, माणसान तर सारा अंगत दुखते. <laughs> काय आता हे काय म्हातारपण होय, नशिबाचे भोग होय, भोगाच लागतात बापा.
हो नाही तर काय तो बापा, कर्माचे फळ म्हणतात ना, मरता मरते तर त्याचे येले होता, त्याचे कर्म लय वाईट असतात आयुष्यभर असं म्हणतात. नाही बाई, नाही तर माणसांनाच म्हणलं इन बाई. नाही व माय बाई, शिटूची आई, आता कर्माचा लेखा जोखा त्याच्याजवळ आहे म्हणा, पण सांगतो जी जाणून बुजून कोणाला त्रास नाही दिला व माय आयुष्यभर बुड्यानं. मा तरी पाप म्हणा की आपण काय किडे किटकुलं मुंग्या माकोडे मारतोच माय, भांड्यात आले की घर झाडतो तावाकती. हा कोण्या कुत्र्याले ढोराले म्या तर रट्टा मारला आणशीन, पण बुड्यानं काहीच नाही व माय बाई. मुक्या जनावराला तर नाहीच नाही, माणसाला तर सोडूनच द्या माय. कोणाले काही वाईट नाही केलं व माय बाई, पण कायचे फळ भोगा लागून राहिले काय सांगा माय. हे इन बाई याच्यासाठी आणलं का तुम्हाला ती? म- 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 माझं तसं नव्हतं बरं म्हणणं, तुम्हाला खराब वाटेन. हं, पण पण अं, गीतेतही सांगेल आहे ना, जैसा कर्म करेगा वैसा फल देगा भगवान, ये है गीता का ज्ञान. त्याच्यावरूनच म्हटलं बापा म्या, नाही तर मग मी का तुमचं आयुष्य पाहिलं, तुम्ही काय केलं आणि काय नाही ते. <laughs> आता बरं वाटते ना?
हो बाई, बरं आहे बरं आहे. हो बरोबर आहे बाई. ते आपल्याला वाटते आपण काही कोणाला वाईट नाही केलं, कोणाचं वाईट चितलं नाही, वाईट केलं नाही, कोणाचं बुरं पाहिलं नाही, पण न कळत का होईना या जन्मात नाही पण मागच्या जन्मात काही पाप असतीलच आपले, ते भोगा लागतात. भोग भोगल्याशिवाय अजून सुटका नाही व बाई. <laughs> हाच स्वर्ग आहे ना हाच नरक आहे. अतिच भोगा लागते न ते कर्म अतिच टाकून चाललं जा लागते. ते नियतीचा खेळ आहे बाई. तुम्ही काही खराब नका वाटून घेऊ, तुम्ही काही चुकीचं नाही म्हणलं. <laughs> या जन्मात आपल्याला वाटते आपण लय साजरं राहिलो लेक, पण मागच्या जन्मात काय कर्म केले आपल्याला थोडी याद आहे. हा, पण त्याचे फळ तर भोगाच लागतील ना. हा, कर्माचं पोट चुकत नाही. या जन्मातलं त्या जन्मात का होईना आपण भेटते.
का बाई, तो जिबीला निरा हाळच नाही का व? आ तर ते जात होता ते निरा तुला विष कालवाच लागते का हो तुले? तुला चा- दोन मिनिटं असं चुपचाप बसता येत नाही का? एक दिवसभर तर तोंडाला कुलूप नाही लावता येत का हो? तू कोणाच्या घरी आली, काय आली, तुला काही कळत नाही का हो रत्ना? का तू मुद्दामून करतो व निरा? अ माय बाई, तुम्ही निरा बाई मायावर जाणता बाई. चांगलं बोललं तरी राग येत तुम्हाला, वाईट बोललं तरी राग येते. आता मी हाव स्टँडर्ड म्हणून सुशिक्षित बोलतो बाई मी, त्यात का हाय माय?
आई तू काऊन डोकं खात राहतो नेहमी? तुला घरी सांगितलं होतं ना तू चुपचाप बस म्हणून, जास्त नको करू तो. हा कायच्या काही कायच्या काही बोलतो ते आबा आजी तसेच तर दुःखी आहेत बिचारे. हा ते त्या आबा ते विनाकारण तू तसं काही म्हणत राहतो कोणाला काही कोणाला काही, तर तिथून काय तुझा इंग्रजी झाडत बसली तिथे काय लय कोण तिथले तुला लय इम्प्रेशन झाडत होतं का त्या लोकांच्या पुढे? ते काय ते काय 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 तू काय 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 को तर ती बोलला तर ती बोलत नाही आई मग तू. हा
अरे बाबू राजू, काही नाही, येईल येत नाही ना कोणाला इंग्रजी म्हणून हे माल्यावर जडता, दुसरं काही नाही. उगाच नाही ते असं काही म्हणलं नाही बापा त्या बुड्याले. म्या असंच म्हटलं की कर्माचे फळ भोगायला लागतात. मी माय बी जमली माहिती ते shantabai तशी जमली माय बाई, असं थोडी असते माय बाई. आपलं काय माय म्हणलं माय तसंच माय. आणि इंग्रजी बोलायचं झालं तर बाबू माय इंग्रजी कशी माय रगा रगाच आहे, मला येतेच बाबा इंग्रजीत बोलणं. मी काय काही जाणून बुजून नाही बोलत, मा तोंडातले शब्द आहेत ते येतातच मला बोललाय, माई सवय आहे ती.
मा सांगतो काही इंग्रजी नाही बोलत बाई तू घरी? हा काही नाही कुठे गेली अळांसारखी करत राहतं, उलट अळांपणा वाटते तो अर्धवटपणा. आपली भाषेत बोला सरळ सरळ पद्धतशीर बोलल्या जाते. काही कुठे काही नाही काही करत राहतो सोंगमाय गावाने.
<laughs> आता तुझ्या संग काय बोलू माय बाई? अं, तू तू लहान होता तर ते बोल, आता तुलाच तर बोलता येते. तुला इंग्रजी कोणी शिकवली का? मॅच शिकवली मग. हा म्हटलं राहणार रातभर स्विटूची आई राहणार? नाही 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 माय बाई, राहणं तर मुश्किलच आहे, होतच नाही. माय काम का थोडे असतात का? दिवसभर कामं पुरतात मला, डोळ्याला डोळ्या लागत नाही निरा. धंदा धंदा चालूच असते, लय काम आहेत म्हणलं मले, येणंच होत नाही मला, कुठेच जाणं होत नाही, माहेरात जाणं होत नाही म्हटलं. अजून तर काय सांगू परवती म्हटलं नाही नाही नाही, हे लय महत्वाचं काम म्हणलं बापा. नातू पाहायला जाणं होतं पहिले सारे काम बाजूले आणि पहिले म्हटलं नातू पाहून येतो म्हणून आली म्हटलं. नाही तर म्हटलं इन बाई माली मरायला फुरसत नाही, काय सांगू आता. यम जरी आला ना तर यमाले म्हणायला की थांब घंटाभर बस बापा, एवढा धंदा होऊ दे. अशी परिस्थिती आहे माई. हा त्या यमाले मग दुपारून पाठवून देईन मी. नाही दुपारून घराटे घेऊ घेऊ जपतं की नाही ता वागते. <laughs> काय बाई तुझा बाई, तुम्ही बाई मजाकच करतो बाई महिनीरा. <laughs> येतो मग तुझा बाई, तुम्ही थांबा.
हो माय, आता तुला दुनिया भराचे काम, पण मला नाहीत काम. मी करतो माझ्या पोरीचं हे आणि मग जातो मी. आता सव्वा महिना होईल राहतो मी. सव्वा महिना झाला ती पोरगी काही करू सरू लागेल लागली की मग एका परी चालले जाईन मी. आता नाही, आजीले सुट्टी नाही आता. तैसा आजीले लेकराचा पहिला वाढदिवसच करून जाणे आहे मग. <laughs> नाही नाही माय बाई, येईन बाई, एक वर्ष नाही राहत बापा अजून. बापा बापा बापा, मा घरची मा आल्यावर तुळशी पत्र ठेवून देतील ना, म्हणतीन दिली बुडी दान आता. हा? <laughs> मासू ना मग म्हणतीन ना <laughs> लेकीच्याच घरी जाऊन राहिली बुडी. <laughs> काय नाहीत म्हणत. <laughs>
बरं येतो मामीजी. हा मामाजीला सांग जा, जाता जाता मळ्यात जातो मी, असले तर भेट घेतोच मग.
हो रे बाबू, मळ्यातच असतील ती, नाही तर बापा काय सांगा तिकडल्या वावरात गेले असतील तर काय माहित रे बाबू. मग मले मला माहित नाही.
हो हो पाहतो ना जाता जाता मी.
येतो माय बाई, येईन बाई येतो. हा, अन साजरा झालता माय बाई स्वयंपाक पाणी पाहुणचार अमका ढमका चांगलं झालतं समज. हा हं. अन गंगूबाईची भेट राहिली बाई तेवढी. आता जाऊ दे बाई, डबलची बारी ना आली की जाईन बाई. आता टाइम नाही ना, नाही तर मुक्कामच केला असा खरं तर. गंगूबाईची भेट घेतलीच असती बाई, लय साजरी आहे बाई बाई ते स्वभावानं. पण बाई आता या बारीनं टाइमच नाही, पुढच्या बारीनं आली की हमखास जाईल. हो माय बाई, जा जा माय.
अरे राजू, गाडी घेतली रे बाबू इथं.
आ हो बापू, अरे काय आणली मी आणतो ना. मी शिटूची भेट घेतो. शिटू, अ शिटू हा, चाललो बाई आम्ही. आ, आ, टाक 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 आम्ही चाललो म्हटलं. बाबू झोपेल आहे का? झोपू दे झोपू दे, पाहिजे हा, काळजी घे. बाबू चेन लागेत आली. हा काही वाटलं तर फोन करत जाय. हा काही लागलं गिगलं तर. <laughs> बरं बरं, आणि ते मावशी सांगते तसं तसं ऐक, पत्ते पाणी पाळ बा. हा झोपला नाही. <laughs>
चला मग येईन बाई, येतो. हा ये जा एखाद्या वक्ती चक्कर गिक्कर मार जा आमच्या बी घराच्या अंग आल्या तिकडे की. हो माय बाई, हं, आली की येईन ना. आता बाई कशी बाई आहे बाई, अहो त्या पोरीची भेट घे. हं, आता तर मग आता बोलली, आता किती खेपानी राहत्या पोरीची भेटच घ्या, <laughs> भेटच घ्या लागते. जा बाई, राहू दे राहू दे, राजू राजू गाडते गाडी.
अरे आई गेली का? येतो म्हटलं मामीजी. हा
हा हो रे बाबू, हा ये आरामशीर जाय. हा पोचला की फोन करजो बापा.
हो हो नमस्कार करतो.
अरे राहू दे राहू दे, कोणता सासूच्या घरी चालला, माया पाया लागून राहायला लागे, उठ. <laughs>
हा येतो. हा.
अरे अरे रडू नको ना, चाल ना चाल ना, मामा आजी चालले ना, चाल चाल आपण जाऊ ना त्याला बाय करायला. <laughs> रडू नको रडू नको ना. काय बाई आहे माय, होय रे होय, पोराला तरी कळते कसं जाव काय जाव. हे तर इले तर जा गाडीत जाऊन बसायचीच घाई झाली नाही, पोरीले भेटली ना काही नाही ना काही नाही. माया पायावर मुंडकं ठेवणं तर दूरच दूर, पोरीची भेटही नाही घेतली. काय बाई आहे माय बाई, खरंच ना. येतो येईन बाई, बाय. हो माय बाई, बाय बाय बाय, या माय या या. चल चल. गेले का हे? काय हो बाई, हे गेली का राजू? नाही हो का? नाही, आई संग बोलत होती. आई गेली का लगे? तिकडच्या तिकडून आले आबाजीच्या घरून आणि चालली गेली, बोलली नाही मा संग. ते अं, ते घाई होती ना बाई घरी जायची म्हणून. हं, राजू आलता ना बोलायला? हा हो, राजू आलता. हं, राजू गेला बोलून, आईले घाई होती नाही. अन मी याला घेऊनच येऊन राहील ती. टाकतो मग याला डबल पाळण्यात. हा हो टाक पाळण्यात, गेली तू याई.